निरोगी आणि स्वस्त आरोग्यासाठी पंचवीस टिप्स. एक. लिंबू आणि गुलाबजलचा एक चमचा घ्या आणि मिक्स करा. नंतर हे मिश्रण कापसाच्या मदतीने संपूर्ण मानेला आणि गळ्याला लावा आणि हे रात्रभर हे असेच ठेवून द्या. यामुळे गळ्याचा काळेपणा दूर होतो. ही पद्धत सगळ्या प्रकारच्या त्वचेसाठी उपयुक्त ठरते. दोन. तांदळाच्या पिठामध्ये पुदिन्याचा अर्क किंवा गुलाबजल मिसळून ही पेस्ट चेहऱ्यावरती लावावी आणि दहा मिनिटांनंतर धुवावे. यामुळे चेहरा चमकदार व टवटवीत बनतो. तीन. डाळिंबाच्या दाण्यांवर मिरपूड आणि मीठ टाकून खाल्ल्याने पोटदुखी थांबते. चार. बडीशेप काही तास पाण्यामध्ये भिजवून त्याचा अर्क काढावा. हा अर्क घेतल्याने पचनक्रिया सुधारते, तसेच लहान मुलांना उलटी, पोटदुखी यांसारख्या होणाऱ्या त्रासांवर उपयुक्त ठरतो. पाच. दही, ताक, फळ, फळांचे रस, गव्हाचे पदार्थ, चपाती, कच्ची मोड आलेली कडधान्ये, कच्चे सॅलड, त्यामध्ये विशेषतः काकडी, त्याचबरोबर पालेभाज्या देखील रात्री खाणे टाळावे. यामुळे सांधिवात तसेच गॅस याचे प्रमाण वाढते. सहा. गहू अथवा ज्वारीच्या रसासोबत तसेच तुळशी किंवा कडुलिंबाच्या रसासोबत गुडवेलीचे सेवन केल्याने कर्करोगासारखे आजार बरे होतात. सात. गरोदरपणात ओकारा, चक्कर येणे, अस्वस्थपणा येणे अशा परिस्थितीतही दुर्वाजल वापरतात. आठ. दुधात मिठाचा खडा व लवंगा मिसळून लेप तयार करावा आणि हा लेप डोक्यावरती लावल्याने डोकेदुखी थांबते. नऊ. डोळे जळजळ करत असल्यास पाण्यात लवंगा उकळून ते पाणी डोळ्यांना लावल्यास जळजळ कमी होते आणि डोळ्यांना आराम मिळतो. दहा. लहान मुलांना आंघोळीनंतर दररोज वेखंड लावावे, सर्दी होत नाही. अकरा. ताप उतरल्यावर आंघोळ केल्यानंतर वेखंड पूड अंगाला लावावी म्हणजे थंडी वाऱ्याचा त्रास होत नाही. बारा. भाजलेली तुरटी एक एक ग्रॅम सकाळ संध्याकाळ पाण्यासोबत घेतल्याने रक्ताच्या उलट्या होणे थांबते. तेरा. अर्धा ग्रॅम तुरटीच्या पावडरला मधात घालून चाटल्यास दमा आणि खोकल्याच्या आजारास आराम मिळतो. चौदा. वजन जास्त असलेल्या व्यक्तींनी जेवणाआधी एक ते दोन ग्लास पाणी प्यावे. यामुळे जेवण कमी जाते आणि वजन वाढण्याचे प्रमाण कमी होते. पंधरा. पाण्यामुळे आपल्या शरीरातील ड्रायनेस कमी होतो. सोळा. सांधिवातावर निलगिरी तेल आणि ऑलिव्ह ऑइल समप्रमाणात घेऊन चोळतात. सतरा. नाकाच्या तक्रारीमध्ये निलगिरी तेल उपयुक्त आहे. अठरा. अश्वगंधा क्षीरपाक म्हणजे अश्वगंधा, दूध आणि पाणी हे सर्व एकत्र करून उकळून तयार केलेले दूध सुद्धा मांसधातू, शुक्रधातू यांच्या पोषणासाठी उपयुक्त असते. एकोणीस. वजन वाढण्यासाठी अश्वगंधाचे मूळ तूप साखरेसह किंवा लोणी साखरेसह घेतात.
वीस. मधुमेह, जंत, पोटदुखी, गर्भाशयावरील सूज इत्यादी विकारांवर सागरगोट्याच्या बिया वापरल्या जातात. एकवीस. वायूने पाठ फुगते, दुखते त्यावर सागरगोटा भाजून आतला मगज काढून त्यात समभाग काळे मीठ टाकून घेतल्याने उपयोग होतो. बावीस. रात्रभर मेथी पाण्यात भिजवून ठेवावी आणि ते पाणी दिवसभर प्यावे. असे जर महिनाभर केले तर मधुमेह बरा होतो. तेवीस. पालक खाल्ल्याने डोळ्याचे विकार कमी होतात. चोवीस. भाजलेला बटाटा खाल्ल्याने बद्धकोष्ठता दूर होते. पंचवीस. दुखापतीमुळे शरीराची कुठलीही त्वचा निळी पडली असेल तर त्यावर कच्चा बटाटा लावावा. अशा छान छान टिप्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.